तर तुम्ही प्रचार करताना फिरताय, काय वाटतं वातावरण? मुरलीभाऊ अण्णा मोहोळ यांच्या बाजूने वाटतं का रविभाऊंच्या वाटतं?
नमस्कार दादा, मी सीमा महाडिक, मी काँग्रेस पक्षाची कार्यकर्ती आहे. गेले अनेक दिवस आम्ही रवी भाऊंबरोबर फिरत आहोत. सगळीकडे रवी भाऊंच्या रॅलींना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. आपण पाहिलं की सगळ्या वस्तीवाड्यांमध्ये तर मिळतोच मिळतो आहे, त्याचबरोबर सोसायट्यांमध्ये देखील उत्स्फूर्तपणे महिला भाऊंचं औक्षण करण्यासाठी, भाऊंना भेटण्यासाठी उत्सुक आहेत.
पण पंतप्रधानांची सभा झालेली आहे पुण्यामध्ये.
पंतप्रधानांची सभा झाली, त्याचा काही इफेक्ट नाही आहे. आपण पाहिलं असेल की पंतप्रधानांच्या सभेला रिकाम्या खुर्च्या होत्या. रवींद्र भाऊंना जो प्रतिसाद मिळतोय आणि उद्या आमचे आमचे आदरणीय नेते राहुलजी गांधी पुण्यामध्ये येत आहेत. राहुलजी गांधींची देखील सभा होणार आहे. त्याबरोबर इंडिया आघाडीचे सर्व पक्ष आम्ही एकत्र आहोत आणि आम्हाला 100% खात्री आहे की पुण्यामध्ये लोकसभेचा खासदार म्हणून फक्त आणि फक्त रवींद्र भाऊच निवडून येणार आहेत, हे आम्हाला विश्वास आहे. आणि उत्स्फूर्तपणे आपण सगळे पुणेकर नागरिक आम्हाला प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल धन्यवाद. 13 तारखेला आपल्याला काँग्रेस पक्षाच्या पंजावर शिक्का मारताना सगळे मतदार दिसतील आणि रवींद्र भाऊ बहुसंख्य मताने निवडून आलेले दिसतील, असा आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद.